नमस्कार मंडळी, welcome back. तर आज आपण शिळ्या भाताचा वापर करून खूप छान अशी ब्रेकफास्ट रेसिपी करणार आहोत. तुम्ही लंचलासुद्धा खाऊ शकता आणि शिळ्या भाताचा वापर करून खूप वेगवेगळ्या रेसिपीसुद्धा करता येतात. आणि तुम्ही ह्या रेसिपीला डोसा किंवा उत्तप्पा दोन्हीपैकी काहीही नाव देऊ शकता, पण खरंच खूप छान रेसिपी होते आणि घरातल्यांना कळणारसुद्धा नाही की तुम्ही ही रेसिपी करण्यासाठी शिळ्या भाताचा वापर केला आहे. सो नक्की ही रेसिपी ट्राय करा. तर इथे माझ्याकडे 2 वाट्यांपेक्षा थोडासा जास्त शिळा भात उरला होता, तर तोच वापरून मी आजची ही रेसिपी करणार आहे. त्यानंतर आपण 1 वाटी रवा घ्यायचा आहे आणि तो छानपैकी मंद आचेवरती भाजून घ्यायचा आहे. थोडासा अगदी 2 ते 3 मिनिटासाठी जरी भाजला तरी इनफ आहे, थोडासा खमंग वास सुटेपर्यंत, कारण आपण ही इन्स्टंट डिश करतोय त्यासाठी आपल्याला हा रवा थोडासा भाजून घेणं गरजेचं आहे. त्यानंतर जो भात होता तो मी एका मिक्सरच्या जारमध्ये टाकला, त्याच्यामध्ये मी 1 वाटी पाणी वापरलेलं आहे. आपल्याला इथे जास्तीत जास्त 1.5 ते 2 वाटी पाणी लागू शकतं. तर इथे सगळ्यात आधी मी तो भात आहे तो मस्त मिक्सरमधून ग्राइंड करून घेतला आहे आणि तुम्ही बघू शकता कन्सिस्टन्सी एकदम सॉफ्ट करून घ्यायचं. प्रत्येकाच्या घरामध्ये वेगवेगळा राईस खाल्ला जातो, त्याच्यामुळे तुम्हाला ग्राइंड करताना अर्धी वाटी इकडे तिकडे पाणी लागू शकतं. ते जे बॅटर आहे ते आता मी एका बाउलमध्ये काढून घेतलं आहे सगळं व्यवस्थित. हे जरा जास्त चिकट होतं त्याच्यामुळे ते नीट व्यवस्थित काढून घ्यावं लागतं. त्यानंतर आता आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत दही. तर मी घरी तयार केलेलं जे दही आहे ते 2.5 चमचे वापरलेले आहेत, म्हणजे पोह्यांचा जो चमचा आहे तो 2.5 चमचे मी इथे दही वापरलेला आहे. बाहेरचं दही असेल तर तुम्ही 3-4 चमचे वापरले तरी चालेल, घरचं दही थोडंसं जास्त आंबट असतं. हे छानपैकी आपल्याला फेटून घ्यायचं आहे दही आणि जो शिळा भात आहे तो मिक्स करायचा आहे व्यवस्थित. आणि एकीकडे आपला रवासुद्धा भाजतोय आणि छानपैकी तो भाजून झाल्यानंतर व्यवस्थित थंड झाल्यावरतीच तो आपल्याला बॅटरमध्ये मिक्स करायचा आहे. तर इथे रवा छानपैकी थंड झालेला आहे आणि तो मी मिक्स केलेला आहे. आत्तापर्यंत आपण रवा, त्यानंतर शिळा भात आणि दही या तीनच गोष्टींचा वापर केलेला आहे. हे बॅटर आधी छानपैकी मिक्स करून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं. पाणी टाकायची जास्त घाई करायची नाही आहे, कारण पाणी आपल्याला शेवटी शेवटीच टाकायचं आहे. तर इथे छानपैकी फेटून घ्यायचं, जसं आपण केक वगैरे करतो तेव्हा जसं फेटतो बॅटर त्या पद्धतीने हे बॅटर जे आहे ते फेटून घ्यायचं आहे. आता व्यवस्थित मिक्स झालं, आता मी थोडंसं इथे पाण्याचा वापर करणार आहे. तर इथे अर्धी वाटी मी इथे पाण्याचा वापर केलेला आहे आणि पुन्हा छानपैकी फेटून घ्यायचं आहे, कारण जेवढं ते छान फेटून घ्याल ना तेवढा आपला जो पदार्थ आहे तो खूप व्यवस्थित आणि मस्त होईल. आता हे बॅटर आपल्याला 15 ते 20 मिनिटासाठी आपल्याला रेस्ट करत ठेवायचं आहे. 15 ते 20 मिनिटांनंतर तुम्ही बॅटर बघू शकता, रवा अगदी छानपैकी भिजलेला आहे आणि तुम्ही 1 तासासाठी सुद्धा हे ठेवू शकता. आता आपल्याला चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि अगदी थोडासा खायचा सोडा टाकायचा आहे, पण माझ्याकडून थोडासा जास्त खायचा सोडा टाकला गेला याच्यामध्ये, पण तुम्ही मात्र थोडासाच टाका. त्याच्यानंतर याच्यामध्ये आपण पाणी टाकायचं, म्हणजे जिथे सोडा टाकला ना तिथे थोडं पाणी टाकायचं आणि ते बॅटर व्यवस्थित मिक्स करायचं.
मी ह्याच्या इडलीसुद्धा केल्या, पण माझा फोनचा स्टोरेज भरला होता, त्याच्यामुळे मला ते शूट नाही करता आलं, तेवढं मी डिलीट केलं आणि त्यानंतर उत्तप्पा तयार करताना मात्र शूट केलेलं आहे. तर उत्तप्पा करण्यासाठी मी कांदा, टोमॅटो, शिमला मिरची, कोथिंबीर आणि हिरवी मिरची त्याच्यामध्ये टाकलेली आहे. मी पर्सनली तुम्हाला सजेस्ट करेन की तुम्ही प्लेन डोसा करण्याऐवजी अशा व्हेजिटेबल्स त्याच्यामध्ये टाकून डोसा तयार करा. तुम्ही त्याला उत्तप्पासुद्धा बोलू शकता, कारण ह्याला अशी म्हणजे नॉर्मल इडलीच्या पिठाला जशी टेस्ट येते ना तशी ह्याला टेस्ट नाही येत शिळ्या भाताला, फ्रँकली सांगते मी. पण ह्याच्यामध्ये तुम्ही खूप साऱ्या भाज्या टाकून जर केलं ना तर ह्याला खूप वेगळी आणि मस्त टेस्ट येते. तर त्याच्यामुळे मी तुम्हाला सजेस्ट करेन की तुम्ही असा म्हणजे उत्तप्पा किंवा डोसा तयार करा ज्याच्यामध्ये तुम्ही सगळ्या भाज्या टाकू शकता, कारण ते खायलासुद्धा छान लागतं आणि खूप साऱ्या भाज्या खाल्ल्या जातात. कोणताही डोसा करताना थोडे पेशन्स तर लागतातच, कारण तुम्ही लगेच काढायला गेला तर तो निघणारच नाही कधी. थोडंसं ऑइल मी वरून लावलं आणि मीडियम गॅसवरती छान शिजत ठेवला आहे. तोपर्यंत मी ते ओल्या खोबऱ्याची चटणी करून घेतलेली आहे आणि इथे मीडियम गॅसवरती आपला 5 मिनटासाठी मी छानपैकी हा शिजवून घेतला आहे डोसा. आणि तुम्ही बघू शकता अगदी हलक्या हाताने काढायचा आणि एकदम क्रिस्पी जाळीदार होतो आणि खरंच खायला खूप छान लागतो हा डोसा. काय आणि कोणताही डोसा करताना पेशन्स तर ठेवावेच लागतात, कारण कोणताच डोसा असा पटकन निघत नाही आणि तो काढायला गेलो तरी खराबच होतो. त्याच्यामुळे थोडासा व्यवस्थित शिजवून द्यायचा तो आणि मगच काढायला घ्यायचा. तर इथे तुम्ही बघू शकता डोसा अगदी छानपैकी आपला तयार झालेला आहे आणि एकदम जाळीदार आणि क्रिस्पी होतो, खायलासुद्धा खूप छान होतो. त्याचा लेअर तुम्ही बघू शकता आणि भाज्या टाकल्यामुळे तर अजून जास्त टेस्टी होतो. तर इथे मी असे खूप सारे डोसे त्याचे तयार करून घेतले. मला तुमच्यासोबत ॲक्च्युली इडलीचीच रेसिपी शेअर करायची होती, पण अनफॉर्च्युनेटली म्हणजे जेव्हा इडलीचं भांडं मी ठेवलं तेव्हाच माझा फोनचा स्टोरेज भरला. नेक्स्ट टाईम कधी जर शिळा भात उरला ना तर इडलीची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करेन, पण आज मात्र आम्ही असे डोसे किंवा उत्तप्पे असे काही म्हणा अशी रेसिपी तयार केली आणि ओलं खोबरं जे आहे त्याची चटणी करून त्याच्यासोबत खाल्ली. तुम्ही हे लंचलासुद्धा खाऊ शकता, अगदी पोटभर ही रेसिपी म्हणजे होऊ शकतो हा पदार्थ. आमच्या ह्यांची रिॲक्शन बघायला विसरू नका, त्यांना मी खाल्ल्यानंतर सांगितलं होतं हा डोसा कसला.
हे घ्या. खा.
I hope तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया.